अ, हा कितीला दादा?
अ, तीन हजार.
काय डिस्काउंट वगैरे?
डिस्काउंट नाही, ब्रँडेड आहे ना.
काय कमी जास्त नाही होऊ शकत का?
कमी जास्त करायला तो काय भाजीपाला आहे का?
काय म्हणालात तुम्ही?
नाही, डिस्काउंट नाही, ब्रँडेड आहे ना.
नाही नाही, त्याच्यानंतर काय म्हणालात तुम्ही?
कमी जास्त करायला तो काय भाजीपाला आहे का?
हां, भाजीपाला. का हो, भाजीपाला असं म्हणलं म्हणलं कमी जास्त होतं नाही का? त्याला काही किंमतच नाही नाही का? अहो, भाजीपाल्याला किंमत नाही असं नाही हो. त्या भाजीपाल्यावाल्याचं एवढं मोठं मन असतं ना की तुम्ही वीस रुपयाची वस्तू दहा रुपयाला मागितली तरी हसत हसत तुम्हाला देतोय. उगाच राजा म्हणत नाहीत त्याला. तुमचं आमचं सगळ्या जगाचं पोट भरतोय. त्या आईला सगळ्यात जास्त मेहनत त्याची आणि त्याच्या वस्तूची किंमत कोणीतरी दुसरंच ठरवतंय. हे ए सी रूमच्या बाहेर ना एक उन्हात चक्कर मारून या, तुम्हाला त्याची मेहनत कळेल. किंमत करा जरा, नाही ते एखाद दिवशी ना उपाशी मारताल. किती पैसा कमावला ना तर घरी जाऊन भाजीपालाच खायचा आहे. बुटाचं दुकान आहे म्हणून बुटं नाही खाणार. आणि राहिला प्रश्न तुमच्या या ब्रँडचा, ते असे ब्रँड ना गल्लोगल्लीत रोज हजार तयार होतात, पण खराखुरा ब्रँड एकच आहे, शेतकरी. सुधरा जरा. हे असे भाजीपाल्याचं उदाहरण द्यायच्या आधी जरा विचार करा. ब्रँड.